पारदर्शी कारभाराचा दावा करणारे मुख्यमंत्री तसंच मंत्र्यांनी हेलिकॉप्टरमधून खाली उतरावं आणि रस्त्यावरचे खड्डे बघावेत म्हणजे त्यांना परिस्थितीची जाणीव होईल, असा टोला खासदार Supriya Sule यांनी लगावलाय. राज्यातील खड्ड्यांच्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी Supriya सुळेंनी आज पुण्यातल्या बोपदेव घाटात खड्ड्यासोबत सेल्फी काढला. खड्ड्यांबाबत सरकारनं आजवर काय केलं यावर एक श्वेतपत्रिका काढण्याची मागणी देखील त्यांनी केली. Supriya Sule यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांनी.
हेलिकॉप्टरमधून उतरतील तर रस्ते त्यांना कळतील ना. माननीय मुख्यमंत्र्यांना मला नम्र विनंती करायची आहे की तुमच्या सगळ्यांचा वेळ महत्त्वाचा असतो याची जाणीव आम्हाला आहे, पण सर्वसामान्य माणसाचाही वेळ महत्त्वाचा असतो. आणि पारदर्शक चालवणारे सरकार गे मागच्या वर्षी आम्हाला शब्द दिला होता की डिसेंबरपर्यंत म्हणजे मागच्या वर्षी सतरामध्ये आणि खड्डे दाखवा आणि एक हजार रुपये घेऊन जा, एक हजार रुपये घेऊन जायची वेळ आली ना, दिवाळा निघेल या सरकारचं. त्याच्यामुळे हेलिकॉप्टरमधून या लोकांनी उतरावं आणि सर्वसामान्य माणूस आज किती अडचणीतून चाललाय रस्त्यामुळे आणि त्या खड्ड्यांमुळे ह्याची पाहणी माननीय मुख्यमंत्र्यांनी करावी.
आज म्हणजे आज ज्यावेळी तुम्ही इथे सेल्फी काढता त्याच वेळी तिकडे मुंबईमध्ये मला वाटतं आग्रा रस्त्यावरती सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत दादा पाटील हे रस्त्याची पाहणी करतायत. पाहणीतून केवळ प्रश्न सुटणार आहे का किंवा आणखी काय करायला पाहिजे असं वाटतं?
नाही, अर्थातच यांनी एक व्हाईट पेपर केला पाहिजे. मागच्या वर्षीही ही मोहीम आम्ही चालवली होती आणि ही काय सरकार किंवा विरोधात मोहीम नाही, ही सर्वसामान्य माणसासाठी न्याय मागतो. ज्याचा त्रास तुम्हाला होतो, मला होतो, ह्या ताईंना होतो. हे काय सगळे राजकीय लोक नाही आहेत. ह्यांनी मला जाताना थांबलं, रस्त्यात दिसले म्हणून हे थांबलेले लोक आहेत. त्यामुळे ह्याचा त्रास सगळ्यांनाच होतोय. मुल शाळेत जाणाऱ्या मुलांना होतोय, ज्येष्ठ नागरिकांना होतोय, आपण सगळे सगळे कामावर जातो त्यांना होतोय. त्याच्यामुळे हा एक सामाजिक प्रश्न आणि मोठा आर्थिक प्रश्न झालेला आहे. कारण का आर्थिक प्रश्न ह्याच्यासाठी झाला, आज तुम्ही मुंबईला जाता, मुंबईला जायला चार पाच तास लागतात, त्याच्यात इंधन किती वाया जातं, वेळ किती वाया जातो. आज गेले आठवडाभर हिंजवडीचा एक मोठा ट्रॅफिकचा प्रश्न सुरू झालेला आहे. तिथे पंधराशे कोटी रुपयाचं नुकसान फक्त ट्रॅफिकमुळे झालंय, कारण का कामं वेळेवर झालेली नाही आहेत. त्यामुळे देशाचं नुकसान होतंय, राज्याचं नुकसान होतंय, कुटुंबांचं नुकसान होतंय, एवढे बळी गेलेत. ह्याला जबाबदार फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस सरकार आहे.
सत्ताधाऱ्यांना याच्यामध्ये राजकारण दिसतं, ते म्हणतात की हे काय आमच्याच काळात होतंय का, याच्या आधी कधी झालं नाही का?
नाही नाही माझं म्हणणं आहे की जे सत्तेमध्ये आहे त्यांनी त्याची जबाबदारी घेतली पाहिजे ना. महाराष्ट्राच्या लोकांनी विश्वासाच्या नात्याने देवेंद्र फडणवीसांना मतं दिली. चार वर्ष झाली हो. कसं आहे, नवीन लग्न होतं ना तेव्हा सासूवर खूप ढकलता येतं. लग्नाला चार वर्ष झाल्यावर सासूमुळे झालं असं नाही ना बोलणं योग्य. आता ते पटणार पण नाही लोकांना.
पुढे हा विषय कसा नेणार आहात?
नाही, सातत्याने त्याच्या त्याचा पाठपुरावा मी करणार आहे, कारण का माझ्याही लोकसभा मतदारसंघात माझ्याही सगळ्या या नागरिकांना किती त्रास होतोय मी रोज बघते. आम्हाला घरी जायला दोन दोन तास लागतात, पेट्रोलचे भाव वाढले, डिझेलचे भाव वाढले, सर्वसामान्य माणसांनी जगायचं कसं या सरकारमध्ये?
धन्यवाद ताई आमच्याशी बोलल्याबद्दल. तर हे आरोप प्रत्यारोप सुरूच राहणार आहेत. विषय महत्त्वाचा आहे तो म्हणजे खड्डे बुजवलं जाणं. बघूयात सरकारपर्यंत हा सेल्फी कशा पद्धतीनं पोहोचतोय ते. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह अरुण मेहत्रे, झी मीडिया, बोपदेव घाट, पुणे.